अकोले तालुक्यासह जिल्ह्यातील नागरिकांनी 3 ते 4 तास सतर्क राहावे. जिल्ह्यात काही ठिकाणी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा मेसेज जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मोबाईलवर शासकीय यंत्रणेकडून पाठवण्यात आला आहे. अहमदनगर जिल्हा बँकेकडून घेतलेलं पीक कर्ज 31 मार्चपर्यंत फेडायचं होतं, मात्र अनेक शेतकऱ्यांनी अद्याप कर्जाची परतफेड केलेली नाही. यावर आता बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कठोर पावले उचलली असून ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरलं नाही अशा शेतकऱ्यांवर 101ची नोटीस देऊन कारवाईचे आदेश शाखांना दिले आहेत. काहींना नोटिसा मिळाल्या असून उर्वरित शेतकऱ्यांनाही लवकरच नोटिसा मिळणार आहेत. या कारवाईपासून वाचण्यासाठी पीक कर्जाची परतफेड लवकर करण्याचं आवाहन शाखा अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. एकीकडे पीक कर्जाचा भरणा करा असा तगादा लावला जात आहे, तर दुसरीकडे पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे अतोनात नुकसान झाले आहे. तसेच शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी तीनही बाजूंनी संकटात सापडला आहे. अकोले तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू असल्यानं मुळा नदीवर असलेले आंबीत धरण पहिल्याच पावसात ओव्हरफ्लो झाला आहे. मे महिन्यात पूर्ण क्षमतेनं भरणारं हे पहिलेच धरण ठरले आहे. तसेच आढळा परिसराला वरदान ठरलेलं आढळा धरणात पाण्याची आवक सुरू असून आढळा धरण हे आता 50% इतकं भरलं आहे. धामणगाव पाट येथे 24 वर्षीय तरुण सौरभ बादशाह चौधरी याचा सर्पदंशामुळे दुर्दैवी मृत्यू झालाय. रात्री झोपेत असताना सर्पदंश झाल्याचं कळतंय. सकाळी उठवण्याचा प्रयत्न केला असता शरीर थंड व हालचाल शून्य होती. त्यानंतर त्यांना कोतुळच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथून अकोले ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. अकोले महाविद्यालयाचे सेवानिवृत्त उपप्राचार्य डॉक्टर भास्करराव खांडगे यांचा मुलगा अभिजित खांडगे याचे सोमवारी रात्री 8 वाजल्याच्या सुमारास पुणे मुंबई महामार्गावरील वडगाव मावळ येथे रस्ता ओलांडताना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. मेंदूला जबर मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. आज सकाळी तळेगाव दाभाडे येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.
अकोले तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून शेतकऱ्यांचे काढणीला आलेल्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. धामणगाव आवारी गावातील अमोल संतोष आवारी यांनी 20 गुंठ्यातील मकाचे कणसे गोळा करण्यापूर्वीच पावसाला सुरुवात झाल्यानं पिकाला मोड येऊन मोठे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसानं शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे मोठे नुकसान झाले असून प्रशासनाने पंचनाम्यांना सुरुवात केली आहे. धामणगाव आवारीमध्ये ग्राम महसूल अधिकारी पोमल तोरणे, कृषी सहाय्यक अधिकारी विजया गोरडे यांच्यासह अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे केले असून ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांनी प्रशासकीय अधिकारी तसेच ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांना माहिती देऊन पंचनामे करून घ्यावेत असे आवाहन करण्यात आले आहे. अकोले तालुक्यातील पानसरवाडी परिसरातील निळवंडे कॅनॉलच्या शेजारी असलेल्या शेतात पावसाचे पाणी तसेच निळवंडे कॅनॉलचे रोटेशन पाण्यात वाढ झाल्यानं कॅनॉलच्या लगत असणाऱ्या शेतात पाणथळ जमिनी झाल्यानं कोथिंबीर, टोमॅटो, मका आणि जनावरांचा चारा हा पाण्यात गेल्यानं मोठं नुकसान झालं आहे. अवकाळी पावसामुळे अकोले तालुक्यात झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केली आहे. बाजरी, भुईमूग, टोमॅटो, फ्लॉवर तसेच इतर पिकांचे मोठे नुकसान झाले असून संबंधित अधिकाऱ्यांना तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश आमदार लहामटेंनी दिले आहेत. तसेच शेतकरी बांधवांनी चिंता करू नये, तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून या संकटसमयी मी तुमच्या सोबत भक्कमपणे उभा आहे असे आश्वासन आमदार लहामटेंनी शेतकऱ्यांना दिलं आहे. अकोले नगरपंचायतमध्ये महिलांनी एकत्र येत प्रशासनाला चांगलेच धारेवर धरलं. प्रभाग क्रमांक 3 मध्ये गटार आणि सांडपाण्याची मोठी समस्या असून 4 वर्षे झाले एकदाही नगरसेवक प्रभागात आले नसल्याचा आरोप महिलांनी केला असून महिलांच्या प्रश्नांवर नगरपंचायतचे CEO, नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांची बोलती बंद झाली. गृह विभागाकडून गुरुवारी राज्यातील 22 IPS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. अहिल्यानगर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी सोमनाथ घारगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दबंग अधिकारी म्हणून त्यांची ओळख असून पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी यापूर्वी देखील अहिल्यानगर जिल्ह्यात पोलीस उपाधीक्षक म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. त्यांच्या पुनरागमनाने अहिल्यानगर जिल्ह्यात वाढत असलेल्या गुन्हेगारीवर आळा बसेल अशी अपेक्षा नागरिक करत आहेत.
इगतपुरी तालुक्यातील आंबेवाडी येथे अंबिका माता बोहडा मोठ्या जल्लोषात सुरू होता. मात्र संध्याकाळी 7 वाजता अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पावसामुळे बोहडा उत्सवात काहीसा व्यत्यय निर्माण झाला तरी भाविकांचा उत्साह कमी झाला नाही. पावसाच्या सरींच्या साक्षीने ग्रामस्थांनी श्रद्धेने आणि उत्साहाने उत्सव पुढे चालू ठेवला.